किंबहुना आंबेडकरी समाजाला मला सांगायचं आहे की आपला नातू, आपली पुढची पिढी आपल्याला गांडू म्हणणार म्हणून घ्यायचं नसेल, पुढच्या पिढी आपल्याला गांडू म्हणणार नसतील तर या वेळेला उद्याच्या लोकसभेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातू आदरणीय प्रकाश आंबेडकरांच्या पाठीमागं आपल्या मताची ताकद उभा करा आणि मी बाळासाहेब म्हणून सर्वांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार दिलेल्या उमेदवाराचा प्रचार प्रचार करून वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याचा विचार करा. बाबासाहेबांचं वाक्य एका तरी बहुजन समाजाच्या घरावर आहे का? आंबेडकरी समाजाच्या घरावर टाका. उद्याच्या निवडणुकी प्रत्येक समाजानं टाका मत. भाजपवाला जर मत टा मागाय आला, त्या भाजपचा दलाल असणारा आमचा कितीही मोठा नेता आम्हाला मत मागायला आला, काँग्रेसवाला आमचा मत मागायला आला, राष्ट्रवादी शिवसेनावाले प्रस्थापिताचे सारे पक्ष जरी मत मागाय आमच्या आली तर त्यांना आमच्या घरावरचं वाक्य दिसलं पाहिजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं की तुम्हाला ह्या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. हे वाक्य दाखवा, लिहा, उद्यापासून आपल्या घरावर लिहा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचा आहे. आणि त्याच्यामुळं आता दु आपल्या घरावर ते दु वाक्य लिहा, दुसऱ्याची पोस्टर चिटकू नका. आ आपल्या घरावर दुसऱ्याची पोस्टर आता चिटकू नका. म्हणजे अकोल्यामध्ये जे त्यांनी जे काँग्रेसने उभा केला आहे ना उमेदवार पाटील, ती आर एसच्या मुसीद आर एसच्या आर एसचा कार्यकर्ता असणारा, आर एसचा संस्कार असणारा, आर एसच्या तालमीत तयार झालेले ते पाटील आहे. म्हणजे काँग्रेसचा उमेदवार हा आर एसच्या तालमीत झालेला असू माणूस असू शकतो. आर एसच्या माणसाला काँग्रेस उमेदवारी देऊ शकते बाळासाहेबांच्या विरोधात. ही जी काँग्रेसची बदमाशी आहे, हे भाजपला हरवून संविधान वाचवणे ही काँग्रेसची भूमिका शंकास्पद नाही. आता त्या पाटलाला मत म्हणजे भाजपला मत आणि भाजपला मत म्हणजे पाटलाला मत. म्हणून पाटील आहे म्हणून माझ्या मराठा बांधवानो, इथल्या ब्राह्मणवाद्यांनी, इथल्या आर एस एसवाल्यांनी तुम्हाला मराठा आरक्षणामध्ये खोडा घातलेला आहे, लक्षात घ्या. जरांगे पाटलांच्या मी सुद्धा विनंती करेल, मराठा क्रा सकल क्रांती मोर्चाच्या सर्व माझ्या मराठा बांधवांना मी विनंती करेल, सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीत तुम्ही आमचे थोरले भावा, तुम्ही आमचे धम्म बांधव आहेत. आणि मग आपला पाटील दिलाय, आपल्या जातीचा दिलाय, पण तो आर एसचा गुलाम आहे, तो प्रस्थापिताचा गुलाम आहे. आणि जातीचा, आपल्या जातीचे तुमचे किती आमदार आहेत, किती खासदार आहे, पण मराठा आरक्षणावर एकाही मराठा आमदाराने, खासदाराने, मंत्र्यांनी भाष्य केलं नाही. उद्यात ही पाटील गेला निवडून तर काय आदर्श, आणि पाटील तर निवडून येतच नाही, पण याचा न कळत भाजपला फायदा होऊ नये म्हणून जातीला मतदान करू नका, विचाराला मतदान करा. आणि अकोल्यामध्ये जर ही संधी घालवली, ही संधी घालवली वैयक्तिक बाळासाहेबांचं काय नुकसान नाही हो, ही बहुजनाची माती आहे मात्र. आंबेडकर चळवळीची हत्या आहे. बहुजन समाजाच्या चळ संवेदना स पुढच्या आंबेडकर चळवळीची संवेदना अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी उद्या अकोल्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांना प्रचंड मतानं देशामध्ये न महाराष्ट्रामध्ये मोठ्या जास्तीत जास्त मतातून अकोल्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा विजय व्हावा. आणि म्हणून भाजपनं काँग्रेसनं जो उमेदवार दिलेला आहे तो आर एसच्या तालमीत तयार झालेला आहे, आर एसचा उमेदवार दिलेला आहे. त्यामुळं याच्यातूनच काँग्रेसची लबाडी जाहीर होते. याचा जनतेने यावर निर्भयवाल्याने बोलावतं, यावर निखिल वाळवे आता तोंड तोंडात बोळा घालून बसला. याच्यावरती विशंभर चौधरी अकोल्याच्या मतदारसंघात आर एस आर एसचा उमेदवार दिला, आर एसवर लय भाषणं करतात विशंभर चौधरी. असीम सरोदे बोलणार का? याच्याबद्दल वकिली करणार का? आता जनतेच्या न्यायालयात असीम सरोदेने आता तोंड उघडावतं, अकोल्यामध्ये आर एसचा उमेदवार दिला काँग्रेसनं. आता ह्याच्यात आमच्यावर बाळासाहेबांनावर जे टीका करतात, व्हिडिओ करतात, त्याच्यावर भाष्य करावं आता. हे हे सारे अपप्रचाराला बळी पडू नका, एवढंच विनंती करतो. आता एकच लक्ष, एकच लक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, एकच लक्ष ठेवा. वंचित बहुजन आघाडीचं एकच लक्ष ठेवा. आणि कुठल्याही निवडणुकीत मगाशी एकाचा मला फोन आला, त्याला सांगितलं तुझी प्रश्नाची उत्तरं मी तुझ्या अर्ध गावळीच्या प्रश्नाची उत्तरं देत बसलो, हे काय सगळी ताकद तिथंच वाया जाईल. त्यामुळं आपलं लक्ष विचलित करण्याचा, आपलं मानसिक खच्चीकरण, आपलं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याच्यामुळं कुठल्याही व्हिडिओवर, कुठल्याही टिप्पणीवरती विचार न करता स्वतः आता बुद्धी निवडणूक होईपर्यंत स्वतःच्या ताकद शाबूत ठेवा. आपल्याच धडावरती, आपल्या आपल्या मतावरती आपलं राजकारण व्हावं याच्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या बहुजनाची ताकद वाढवा, एवढीच या विनंती या निमित्तानं आपल्याला करतो.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
करणार आहे. जय भीम prabuddha sathe sir.
जय भीम, नमो नमो बुद्धाय, जय भारत.
अ, मोदी साहेबांनी आणि भाजपने जो नारा दिलेला आहे अबकी बार चारसो पार, तर या नाऱ्याच्या मागे त्यांचं जे काय उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट काय वाटतं तुम्हाला? आणि अबकी बार चारसो पार आ, हे जी त्यांचं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला होईल का, काय वाटतं तुम्हाला?
अजिबात होणार नाही, अब अजिबात होणार नाही. अब की बार मोदी सरकार हद्दपार असं होणार. अब की बार चार चारसो पार असं अजिबात होणार नाही. तर अब की बार मोदी सरकार हद्दपार असंच होईल. आणि मी या सांगेल की मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली भाजप सरकार आरेच्या अंडरखाली असणारं, आरेच्या नियंत्रणाखाली असणारं हे मोदी सरकार ही स देशद्रोह्याचं सरकार. नरेंद्र मोदी सर नेतृत्वाच्या नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली असणारं हे भाजपचं देशद्रोह्याचं सरकार उलटवून संविधान वाचवणारं सरकार, देश वाचवण्याचं सरकार देशामध्ये अस्तित्वात आलं पाहिजे. यासाठी संविधान विरोधी वर्तन करणारं हे मनुवादी आतंकवादाचं सरकार, ही देशद्रोह्याचं सरकार, हे भाजपला हटवण्याचं, भाजप मुक्त देश करण्यासाठी, भाजपचा पूर्ण चारी मुंड्या चीत करण्यासाठी लोकांनी आता आपल्या लाख मोलाचा मताचा अधिकार केला पाहिजे. भाजपला मत म्हणजे स्वतःच्या पायावर दगड मारून घेणं नसून स्वतःच्या मुंडक्यावर कुऱ्हाड मारून घेणं, स्वतःच्या डोक्यावरती दगड मारून घेणं असं होतं. आम्हाला काय सांगितलं? दोन कोटी तरुणांना, बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचं पण दहा वर्षाच्या काळामध्ये मोदी सरकारनं साधा कोतवालसुद्धा भरला नाही. ना खाऊंगा ना खाणे दूंगा म्हणणारे नरेंद्र मोदीनं लोकांची फसवणूक करून सत्ता मिळवणी. काय म्हणाले? ना खाऊंगा ना खाणे दूंगा. आणि तर मोदी सर या दहा वर्षाच्या काळामध्ये मोदी सरकारची कधी नाही मिळलं आणि गाठगाठ गिळलं अशा अवस्थेली. भाजपमधून, काँग्रेसमधून असणारी इतर पक्षामध्ये ते भ्रष्टाचारांना वाचवण्याचं काम, आसरा देण्याचं का, भ्रष्टाचारवाल्याला ना खाऊंगा ना खाणे दूंगा भाजप असं म्हणणारे मोदी सरकार भ्रष्टाचारवाल्यांना राजाश्रय देण्याचं, भ्रष्टाचारवाल्यांना वाचवण्याचं काम ईडी ईडीच्या माध्यमातून त्यांच्या मागं तगादा लावून भ्रष्टाचारवाल्याला वाचवण्याचं काम केलं. आणि म्हणून भ्रष्टा भाजप ही भ्रष्टाचार विरोधी पार्टी नाही, तर भाजप ही भ्रष्टाचाराची गटारगंगा झाली, भ्रष्टाचारी जनता पार्टी असं झालं. या देशाची राष्ट्रीय संपत्ती मुठभर भांडवलशाहीच्या अंबानी अंदानी अंदानीच्या घशात घालण्याचं राष्ट्रद्रोहीपणा भाजपनं मोदी सरकारनं केलेला आहे. आणि सबका साथ सबका विकास असं सम भाषणं ठोकून, असा नारा देऊन त्यांनी या भारतीय जनतेची घोर फसवणूक आणि निराशा केलेली आहे. सबका साथ आणि भांडवलशाहीचा विकास, सबका साथ आणि अंबानीचा विकास, सबका साथ आणि अंदानीचा विकास. अरे कोट्यावधी, लाखो कोट्यावधीचे भ्रष्टाचार करणारे देशातून ह्यांनी पळवून लावले. त्याच्यामुळं भाजपचा पराभव करणं म्हणजे या देशाला वाचवणं होय, भा या लोकशाहीला वाचवणं होय, संविधानाला वाचवणं होय. आणि म्हणून कोणत्याही प्रकाराला अपप्रचाराला बळी न पडता भाजपचा लोक ह्या उद्याच्या येणाऱ्या लोकसभेमधून भाजप हा चारशे पार तर भाजपा राजकारणातून हद्दपार झाला पाहिजे, भाजपच्या चारी मुंड्या चीत झाला पाहिजे. भाजपच्या विरोधात मतदान करणं हे खरं देशप्रेम आहे. प्रत्येक देशप्रेमी माणसानं, प्रत्येक राष्ट्रवादी माणसानं स्वतःला ठरवलं पाहिजे की या वेळेला वाटेल ते झालं तरी चालेल, पण भाजपचा पराभव करा का केलाच पाहिजे. ही भूमिका सर्वांनी घ्यावी. आणि दुसरं येस दुसरं असं मला म्हणावं असं वाटतं की शेवटी जाता जाता महाराष्ट्रामध्ये मी आंबेडकरवादी लेकरांना, बाबासाहेबांच्या समाजाला, बाबासाहेबांच्या लेकरांना मी सांगू इच्छितो की यावेळेला महामानवाच्या नातूच्या पाठीमागं आपली ताकद उभी करणं गरजेचं आहे. यावर या जर बाबासाहेबांच्या बा आंबेडकर चळवळीचं राजकारणाला जर आपण नाही मत दिलं तर येणारी पिढी आपल्याला कधीही माफ करणार नाही. बाबा आपल्या गळ्यामध्ये निळ्या पट्टा नळे उपरणं ठेवून पाच वर्ष चळवळीचं काम करायचं, पाच वर्ष आंदोलन करायचं, निवडणुका आल्या, लोकसभा निवडणुका आल्या, राज्य विधानसभा निवडणुका, कुठल्या बिळात आपलं कार्यकर्ते आणि कुठल्या संघटनेचे नेते आणि पदाधिकारी जातात काय कळतच नाही. अधिवेशनाला एवढी गर्दी, मोर्चाला एवढी गर्दी, मतदानात कुठं आहे? निळी पट्टी घालायची आणि मतं मागायचं पंजाला, मतं मागायचं घड्याला, मतं मागायचं कमळाला, मतं मागायचं धनुष्यबाणाला. ही लाचारी आता ही मागत करायचं राजकारण, हे लाचारीचा धंदा आता बंद केला पाहिजे. आणि बाबासाहेबांच्या नातून आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या रूपानं फार मोठं स्वाभिमानाचं चळवळ उभा केलेलं आहे, स्वाभिमानाचं राजकारण उभा केलं आहे. या राजकारणाप्रथम बौद्ध समाजानं एकजुटीनं पाठिंबा द्यायचा आहे. आणि हे जर नाही केलं तर तुमची पिढी तुम्हाला भविष्यात, माझा मुलगा, ऐकून घ्या बहुजन बांधवानो, बहुजन मातंग बांधवानो, आंबेडकरी समाजाला तर मी सांगतोयच, पण इथल्या मातंग समाजाला, इथल्या चर्मकार समाजाला, इथल्या ओबीसी समाजाला, इथल्या मराठा समाजाला, इथल्या मुस्लिम समाजाला, इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या धनगर समाजाला, सर्व बहुजन समाजाला मला हात जोडून सांगायचं आहे की आपला नातू, किंबहुना आंबेडकरी समाजाला मला सांगायचं आहे की आपला नातू, आपली पुढची पिढी आपल्याला गांडू म्हणणार म्हणून घ्यायचं नसेल, पुढच्या पिढी आपल्याला गांडू म्हणणार नसतील तर या वेळेला उद्याच्या लोकसभेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातू आदरणीय प्रकाश आंबेडकरांच्या पाठीमागं आपल्या मताची ताकद उभा करा. आणि मी बाळासाहेब म्हणून सर्वांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार दिलेल्या उमेदवाराचा प्रचार प्रचार करून वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याचा विचार करा. तर यावर तरच आपली ही आंबेडकर चळवळीची स्वाभिमानाची चळवळीची संवेदना ही पुढच्या पिढीपर्यंत अबाधित राहील. आणि त्याच्या पाठीमागं कोणत्याही आता या वेळेला आत्ताच बघा सगळे बिळातून यायला लागले, प्रस्थापिताचे बगलबच्चे, प्रस्थापिताचे चमचे, प्रस्थापिताचे दलाल, हे अर्ध गाबुळे बांडगुळं, हे सगळे बाबा बाळासाहेब आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना सगळ्यांनी घेरलेलं आहे.
वाटेल त्या पोस्ट टाकायला लागलेलं आहे, कुणी व्हिडिओ बनवत आहे. मागचं काय कृतीचं एकोणीसशे का ते ज्या ह्याचा जाहिरातीचं औरंगाबाद महानगरपालिकेच्या निवडणुकीचं त्यावेळेचं चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी सालचं काय तर आहे वाटतं, चौऱ्याण्णव का चौऱ्याऐंशीचं त्यावेळेची काढलेलं आहे, मागचं उकरून काढून आता का हे करायला लागलेलं आहे. आता का अगदी भालचंद्र मुणगेकर सुद्धा आता का बाहेर आला? इतक्या वर्ष कुठल्या बिळात बसला होता, आता का सगळे बाहेर येतात? त्यामुळं बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधातली कोणतीही पोस्ट, त्या पोस्टच्या अपप्रचाराला चुकीच्या बुद्धीचा भेदभाव कर भे भेद बुद्धिभेद करणाऱ्याचा कुठल्याही पोस्टला बळी न पडता आज घडीला आज बाळासाहेबांचे हात आम्हाला बळकट करायचा आहे. आज घडीला इथल्या बहुजन समाजाला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाशिवाय पर्याय नाही, याच्यावरच विश्वास ठेवून विचलित होऊ नका. आणि दुसरा असा आहे, आरक्षणाच्या नावाखाली आरक्षणा नरेंद्र मोदी सरकारनं महाराष्ट्रामध्ये आरक्षणा नावाखाली बहुजनामध्ये भांडणं लावली, जाती जातीमध्ये भांडणं लावली. भाजपचं उद्या भाजपचं सरकार येणं म्हणजे ओबीसीचं वाटोळ होणं. नीट घ्या, ओबीसी भाजपचा जनाधार, भाजपवाले ओबीसीला जनाधार समजतात, पण उद्या भाजपचं सर आतापर्यंत सगळ्यात जास्त जर वाटोळ ओबीसीचं भाजपवाल्यांनी केलेलं आहे. उद्या जर भाजपचं सरकार आलं तर जास्तीत जास्त वाटोळ हे ओबीसीचं होणार आहे. मराठ्यांचं आणि धनगराची फसवणूक केली आतापर्यंत आणि दलित मुस्लिमाचं शोषण केलं, म्हणून दलित मुस्लिम मराठा धनगर आणि ओबीसी बांधवांनी आता तुम्हाला या राजकीय गुलामीतून बाहेर पडून तुमचा घटनात्मक लोकशाहीचा न्याय हक्क तुम्हाला मिळायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीला बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून दिलेला लाख मोलाचा मताचा अधिकार त्यांच्याच महामानवात नातू म्हणून नाही तर बाबासाहेबांचे वारसबद्दल म्हणून नाही तर आज घडीला प्रत्येक बहुजनातील विस्थापित जाती समूहाच्या गरिबाचं प्रतिनिधित्व करणारा एकमेव नेतृत्व आणि व्यक्तिमत्व आणि चळवळ म्हणून वंचितच्या पाठीमागे उभा राहावा, एवढंच हात जोडून मी तुम्हाला विनंती करेल आणि इथंच मी थांबतो.
जुने जाणते नेते आहेत जोगेंद्र कवाडे, ते भाजपमध्ये गेलेले आहेत आणि रामदास आठवले तर प आधीच गेलेले आहेत. मग तुम्ही कसं म्हणता की भाजपला तुम्ही कसं रोखणार, कशा प्रकारे रोखावं, काय करावं? जे जाणते नेतेच असे वागू लागले असेल तर काय करावं लागेल?
योगा प्रस प्रस्ताव मला लॉंग मार्चच्या त्यावेळेच्या जोगेंद्र कवाडे साहेबांची मला बुद्धीची कीव होती, लाचारीची मला कीव होती. त्यांनी जे नागपूरला म्हटलं, नागपूरचं त्यांचं ते पाहिलं, मला वाईट वाटलं की ह्यांना आंबेडकरवादी कसं हे पॅन्थर होते यावर विश्वास वाटत नाही. आजही मला रामदास आठवले साहेबांच्या पॅन्थरावर पॅन्थरवरती आजही प्रेम करतो. तुम्ही आता हा ह्याच्यामध्ये थोडक्यात असं आहे की आता कोण प्रस्थापिताचे जे प्रस्थापितामध्ये गेलेले जे गुलाम कर हे आमचे वाघ होते, पण हे सरकशीतील वाघ, भाजपच्या राजकीय सर्कशीतील वाघ आणि राजकीय सर्कशीतला वाघ काय शिकार करू शकत नाही, आम्हाला प्रस्थापिताची शिकार करत असते. या सर्कशीतल्या वाघाचा विचार करून आता ही क्रांतीची लढाई थांबणार नाही. उद्या राजकीय क्रांती ज्याला भाजप आणि काँग्रेसनं मतदार म्हणून समजलं त्या मतदाराला आता राज जो लोकशाहीचा चालक आणि मालक असणारा बहुजन समाज जो आतापर्यंत मतदार म्हणून वापरला काँग्रेस आणि भाजपनं, तो मतदाराला आता राज राजकीय सा राजकीयचा सन्मानाचा वाटा द्यायला निघालेली बा वंचित बहुजन आघाडीची चळवळ आहे. त्या चळवळीला साथ येऊन लोकशाहीचा चालक आणि मालक असणारा बहुजन समाज आज सत्तेवरती आला झाला पाहिजे. आम्हाला प्रस्ताव कितीही भूक लागली तरी गवत न खाणारा खरा वाघच बाबासाहेबांचा खरा वाघ आहे. सर्कशीतल्या वाघाची काय सर्कशीतल्या वाघाची काळजी करू नका. आम्हाला प्र वाघाला गवत किती भूक लागली तर गवत वाघ गवत खात नाही. तो प्रस्थापितची शिकार करण्यासाठी आता प्रत्येक बहुजन समाजातील प्रत्येक जाती घटकातील गरीब लोकांनी, उपेक्षित लोकांनी, वंचित लोकांनी विचार करावा. आणि आता महाराष्ट्रामध्ये जसं महाराष्ट्रामध्ये जसं सध्या तरी आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीशिवाय बहुजनाच्या हिताचा आणि प्रतिनिधी करणारा एकही राजकीय चळवळ नाही, हे जसं खरं आहे तसं महाराष्ट्राच्या बाहेर उत्तर प्रदेशमध्ये बहन मायावतींच्या नेतृत्वाखाली इतर बहुजन त्यावेळी बहुजन समाजाने, मुस्लिम समाजाने, ओबीसी समाजाने, दलित समाजाने आदरणीय मायावतींच्या बी एस पीच्या मागं ताकद बाहेर उत्तर प्रदेश असेल, पंजाब असेल, दिल्ली असेल त्या ठिकाणी उभी करावी. आपलं बहुजनाचं वाढवूया आता, आमच्याच मतावरती आम्ही राजकारण करूया. आता स्वामी बहुजनाची ताकद निर्माण, राजकीय ताकद निर्माण झाली. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, जाऊन सांगा माझ्या समाजाला की तुमच्या घराच्या भिंतीवर एक वाक्य लिहून ठेवा की तुम्हाला ह्या देशाचे शासनकर्ती जमात बनायचे आहे. आणि आमच्या आमच्या घरावर दुसऱ्याची पोस्टर. बाबासाहेबांचं वाक्य एका तरी बहुजन समाजाच्या घरावर आहे का? आंबेडकरी समाजाच्या घरावर टाका. उद्याच्या निवडणुकी प्रत्येक समाजानं टाका मत. भाजपवाला जर मत मागाय आला, त्या भाजपचा दलाल असणारा आमचा कितीही मोठा नेता आम्हाला मत मागाय आला, काँग्रेसवाला आमचा मत मागाय आला, राष्ट्रवादी शिवसेनावाले प्रस्थापिताचे सारे पक्ष जरी मत मागाय आमच्या आली तर त्यांना आमच्या घरावरचं वाक्य दिसलं पाहिजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं की तुम्हाला ह्या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. हे वाक्य दाखवा, लिहा, उद्यापासून आपल्या घरावर लिहा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचा आहे. आणि त्याच्यामुळं आता दु आपल्या घरावर ते दु वाक्य लिहा, दुसऱ्याची पोस्टर चिटकू नका. आ आपल्या घरावर दुसऱ्याची पोस्टर आता चिटकू नका, कमळाचं पोस्टर चिटकू नका, पंजाचं पोस्टर टिकू नका, राष्ट्रवादीचं पोस्टर, शिवसेनेचं पोस्टर चिटकू नका. आणि कुठल्याही गाडीवर, भाजपच्या बी गाडीवर निळा झेंडा, अरे निळा झेंडा हा सामाजिक क्रांती आंदोलनाचं प्रतीक आहे, राष्ट्रीय क्रांती सामाजिक परिवर्तनाचं प्रतीक आहे, त्याचा अपमान आता करू नका. निळा झेंडा स्वार्थाच्या स्वार्थाच्या गुलामीचा आणि लाचारीचा आणि बेमानीचा आणि गद्दार राजकारणासाठी निळ्या झेंड्याचा गैरवापर करू नका. हे या माध्यमातून भाजपच्या गाडीवर निळा झेंडा, काँग्रेसच्या बी गाडीवर गाडीवर निळा झेंडा, शिवसेनेच्या बी गाडीवर निळा झेंडा, राष्ट्रवादीच्या गाडीवर निळा झेंडा, हे असं बंद झालं पाहिजे. आमचा आता निळा झेंडा स्वस्त आहे काय? आंबेडकर चळवळी स्वस्त आहे की निळा झेंडा दा गाडीवर लावला का आंबेडकर बाबासाहेबांच्या लेकरांची मतं मिळवायला एवढं सोपं आहे? स्वाभिमान विचार करा, त्याला जाब विचारा की कुणाच्या परवानगीनं तुझ्या गाडीवर तुझ्या हातात निळा झेंडा आणि तुझ्या गळ्यात निळा पट्टा मागतोय घड्याळा पण त्याला छातीला धरून विचारा. आमच्यातल्या भीमाच्या वाघिणीला विचारतोय, आमच्या मत निळा निळा पट्टा टाकून निळा दुसऱ्याच्या गाडीवर निळा झेंडा आमच्या दारात यायला जोड्यानं आता जाब विचारा, प्रश्न विचारा की बाबा आपल्या बापाला मत न मागता तो दुसऱ्याच्या बापाला कसं मत मागायला लागलाय? बाबाला मत मागणार, बाबासाहेबांना मत मागला, महामानवाला मत मागला, महामानवाच्या नातूसाठी मत मागणार का दुसऱ्याचं पाकिट घेऊन दुसऱ्याची लाचारी पिळून स्वार्थासाठी तुझ्या भल्यासाठी तू मत मागायला आला, पण आमच्या बाबा बाबासाहेब महामानवासाठी मत मागायला तू आला नाही. ही भूमिका घ्यायची लक्षात घ्या. ही निवडणूक उद्या आपल्या जीवनमरणाचीच प्रश्न आहे. हे मग असं म्हणलो
साठे सा अकोल्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारी अर्जाचा फॉर्म भरलेला आहे. एक ऐतिहासिक घटना झाली होती झालेली आहे आज आणि त्यानिमित्ताने लाखोचा जनसमुदाय बाळासाहेबांचा जय जय घोष जय जयकार करून, बाबासाहेबांचा जय जयकार करून त्यांनी आज फॉर्म भरला. अतिशय उत्साहाचं वातावरण होतं आणि आप लाखोच्या जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित होता. दोन हजार एकोणीस सालीसुद्धा बाळासाहेबांनी फॉर्म अर्ज अर्ज फॉर्म भरायला गेले त्यावेळी सुद्धा असंच वातावरण होतं आणि त्यावेळीसुद्धा लाखोचा जनसमुदाय बाळासाहेबांबरोबर होता. परंतु त्या दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्या जनसमुदायाचं मतपरिवर्तन पेटीच्या माध्यमातून किंवा ई व्ही एमच्या बटनच्या माध्यमातून होताना एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही दिसलं जेवढ्या मोठ्या प्रमाणात जन जनता त्यांच्याबरोबर होती, लोक त्यांच्याबरोबर होते. प्रत्येक जाती धर्माचा माणूस अनेक मोठ्या संख्येने ब ब बाळा आदरणीय बाळासाहेबांचा फॉर्म भरण्यासाठी आज उपस्थित होता. एक ऐतिहासिक क्षण होता तो, परंतु परंतु मतपेटीतून ते परिवर्तन झालेलं गेल्या वेळेस दिसून आलं नाही. तर यासाठी तुम्ही काय आवाहन कराल, यासाठी तुम्हाला काय वाटतं, काय प्रतिक्रिया?
नाही, मतपरिवर्तन मतपेटीतून मतपरिवर्तन झालं नाही असं म्हणता येणार नाही. तर काँग्रेसनं गद्दारी केली.
काँग्रेसच्या षडयंत्रामुळं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा त्या दोन टर्मला तो पराभव झालेला आहे. पण यावर्षी ते होणार नाही. लोक आता सावध झालेला आहे. भाजपला भाजपच्या विजयाची वाट मोकळी करण्यासाठी, भाजपला विजय करण्यासाठी काँग्रेसनं मुस्लिम मुस्लिम उमेदवार दिला होता. पण आता मुस्लिम समाज जागा झालेला आहे. मुस्लिम समाजानं उद्या काँग्रेसनं जर उमेदवार दिला तर आता लक्षात आलं आहे की मुस्लिम समाज आपला उमेदवार, आपल्या धर्माच्या आपल्या जातीचा उमेदवार म्हणजेच भाजपला उमेदवाराला मत म्हणजे भाजपला मत. आता सुद्धा त्या सगळ्यात मोठी संविधान वाचवण्याच्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी आघाडीत यावं ही त्यांची भामटेगिरी कशी आहे, ही लोकांची लोकांना धुळपेक टाकणारी गोष्ट कशी आहे, ही बदमाशी कशी आहे, याचं उत्तम उदाहरण म्हणजे अकोल्यामध्ये जे त्यांनी जे काँग्रेसने उभा केला आहे ना उमेदवार पाटील, ती आर एसच्या मुसीद आर एसच्या आर एसचा कार्यकर्ता असणारा, आर एसचा संस्कार असणारा, आर एसच्या तालमीत तयार झालेले ते पाटील आहे. म्हणजे काँग्रेसचा उमेदवार हा आर एसच्या तालमीत झालेला असू माणूस असू शकतो. आर एसच्या माणसाला काँग्रेस उमेदवारी देऊ शकते बाळासाहेबांच्या विरोधात. ही जी काँग्रेसची बदमाशी आहे, हे भाजपला हरवून संविधान वाचवणे ही काँग्रेसची भूमिका शंकास्पद नाही, ही बेमानी नाही, हे फसवणुकीची नाही, ही भामटेगिरीची भूमिका नाही, हे सारं लबाड आहे. संविधान वाचवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव करण्यासाठी त्यांनी आर एसचा उमेदवार दिला. आता त्या पाटलाला मत म्हणजे भाजपला मत आणि भाजपला मत म्हणजे पाटलाला मत, म्हणून पाटील आहे म्हणून माझ्या मराठा बांधवानो, इथल्या ब्राह्मणवाद्यांनी, इथल्या आर एस एसवाल्यांनी तुम्हाला मराठा आरक्षणामध्ये खोडा घातलेला आहे, लक्षात घ्या. जरांगे पाटलांच्या मी सुद्धा विनंती करेल, मराठा क्रा सकल क्रांती मोर्चाच्या सर्व माझ्या मराठा बांधवांना मी विनंती करेल, सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीत तुम्ही आमचे थोरले भावा, तुम्ही आमचे धम्म बांधव आहेत आणि मग आपला पाटील दिलाय, आपल्या जातीचा दिलाय, पण तो आर एसचा गुलाम आहे, तो प्रस्थापिताचा गुलाम आहे. आणि जातीचा, आपल्या जातीचे तुमचे किती आमदार आहेत, किती खासदार आहे, पण मराठा आरक्षणावर एकाही मराठा आमदारांनी, खासदारांनी, मंत्र्यांनी भाष्य केलं नाही. उद्या ही पाटील गेला निवडून तर काय आदर्श, आणि पाटील तर निवडून येतच नाही, पण याचा न कळत भाजपला फायदा होऊ नये म्हणून जातीला मतदान करू नका, विचाराला मतदान करा. आणि अकोल्यामध्ये जर ही संधी घालवली, ही संधी घालवली, वैयक्तिक बाळासाहेबांचं काय नुकसान नाही हो, ही बहुजनाची माती आहे मात्र. आंबेडकर चळवळीची हत्या आहे, बहुजन समाजाच्या चळ संवेदना स पुढच्या आंबेडकर चळवळीची संवेदना अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी उद्या अकोल्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांना प्रचंड मतानं देशामध्ये न महाराष्ट्रामध्ये मोठ्या जास्तीत जास्त मतातून अकोल्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा विजय व्हावा आणि म्हणून भाजपनं काँग्रेसनं जो उमेदवार दिलेला आहे तो आर एसच्या तालमीत तयार झालेला आहे, आर एसचा उमेदवार दिलेला आहे. त्यामुळं याच्यातूनच काँग्रेसची लबाडी जाहीर होते. याचा जनतेने यावर निर्भयवाल्याने बोलावतं, यावर निखिल वावळे आता तोंड तोंडात बोळा घालून बसला. याच्यावरती विशंभर चौधरी अकोल्याच्या मतदारसंघात आर एस आर एसचा उमेदवार दिला, आर एसवर लय भाषणं करतात विशंभर चौधरी. असीम सरोदे बोलणार का? याच्याबद्दल वकिली करणार का? आता जनतेच्या न्यायालयात असीम सरोदेने आता तोंड उघडावतं, अकोल्यामध्ये आर एसचा उमेदवार दिला काँग्रेसनं. आता ह्याच्यात आमच्यावर बाळासाहेबांनावर जे टीका करतात, व्हिडिओ करतात, त्याच्यावर भाष्य करावं आता. हे हे सारे अपप्रचाराला बळी पडू नका एवढंच विनंती करतो. आता एकच लक्ष, एकच लक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, एकच लक्ष ठेवा. वंचित बहुजन आघाडीचं एकच लक्ष ठेवा. आणि कुठल्याही निवडणुकीत मगाशी एकाचा मला फोन आला, त्याला सांगितलं तुझी प्रश्नाची उत्तरं मी तुझ्या अर्ध गावळीच्या प्रश्नाची उत्तरं देत बसलो, हे काय सगळी ताकद तिथंच वाया जाईल. त्यामुळं आपलं लक्ष विचलित करण्याकरता, आपलं मानसिक खच्चीकरण, आपलं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याच्यामुळं कुठल्याही व्हिडिओवर, कुठल्याही टिप्पणीवरती विचार न करता स्वतः आता बुद्धी निवडणूक होईपर्यंत स्वतःच्या ताकद शाबूत ठेवा. आपल्याच धडावरती, आपल्या आपल्या मतावरती आपलं राजकारण व्हावं याच्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या बहुजनाची ताकद वाढवा, एवढीच या विनंती या निमित्तानं आपल्याला करतो.